लग्नात किंवा घरातल्या कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमात जेवणाच्या मेनूमध्ये हमखास एखादा गोडाचा पदार्थ असतो. यामध्ये जास्तीत जास्त बुंदी, गुलाबजामुन किंवा Jalebi असते, कारण हे पदार्थ सगळ्यांनाच फार आवडतात. तर यापैकी आज आपण Jalebi बनवतोय. तर तुम्ही बघू शकतात अशी ही गरमागरम रसरशीत तरीसुद्धा छान कुरकुरीत अशी Jalebi अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही घरात बनवू शकता. नमस्कार, marathi annapurna delights आणखी एका झटपट तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. जलेबीसाठी लागणारं सगळं साहित्य आपण एका कपाच्या मदतीने मोजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर दोनशे पन्नास ग्रॅम साखर ज्या वाटीमध्ये बसेल त्या वाटीनं सगळं साहित्य मोजून घ्या. त्याचबरोबर वाटीचा आकार खालच्या बाजूने निमुळता नसला पाहिजे, नाहीतर प्रमाण थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. तर सर्वात आधी जलेबीसाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. तर आज आपण एक कप मैद्याच्या प्रमाणात Jalebi बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला दीड कप साखर घ्यायची आहे. दीड कप साखरेसाठी आपल्याला पाऊण कप पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच साखरेच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये वेलची टाकून घेऊया. तर वेलची इथं मी अशा पद्धतीने फोडून टाकलेली आहे, तुम्ही याऐवजी वेलची पूडसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा food कलर टाकायचा आहे. तर ऑरेंज किंवा येलो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही food कलर टाकू शकता. या पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय करून या पाण्याला एक उकळी आली की नंतर आपल्याला फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिट आपल्याला हा पाक उकळून घ्यायचा आहे. तर जलेबीसाठीचा पाक तयार करताना तारेचा पाक न करता हा पाक पाण्यापेक्षा थोडासा घट्ट किंवा हाताने चेक केल्यानंतर बऱ्यापैकी चिकट जाणवायला हवा. जास्तीत जास्त चार ते पाच मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो, कारण यामध्ये आपण पाणी प्रमाणात वापरले, त्यामुळं फार जास्त वेळ हा पाक उकळू द्यायची गरज पडत नाही. पाक तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करून बॅटर तयार करून घेऊया. दीड वाटी साखरेच्या पाकासाठी आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे. हा मैदा मोजताना आपल्याला हलक्या हाताने दाबून भरायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक ते दीड टेबलस्पून एवढं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला पाच ग्रॅमचं एक इनोचं पॅकेट टाकायचं आहे. आता हाताने हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मैदा आपण दाबून भरलेला आहे, तर त्यासाठी बरोबर एक वाटी पाणी आपल्याला लागतं. तरीसुद्धा हे पाणी थोडं थोडं टाकूनच आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे, कारण मैदा मोजताना एखादा दोन टेबलस्पून मैदा कमी जास्त झाला तरीसुद्धा बॅटरची कन्सिस्टन्सी चेंज होते. त्यामुळं जर तुम्हाला मैदा दाबून भरण्याचा अंदाज नसेल तर सरळ सव्वा वाटी किंवा सव्वा कप मैदा मोजून घ्या. मैदा जर कमी भरला तर आपण जो दीड वाटी साखरेचा पाक केलाय तो जास्त शिल्लक राहील. त्यामुळं सांगितलेल्या प्रमाणामध्येच मैद्याचं आणि साखरेचं प्रमाण घ्या. पाक बरोबर पुरेल किंवा थोडाफार पाक शिल्लक राहिला तर तुम्ही त्याचा एखादा गोड पदार्थ बनवू शकता किंवा शिऱ्यामध्ये सुद्धा टाकू शकता. बॅटर तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. चमचा उलटा केल्यानंतर हे बॅटर अगदी हळुवारपणे सरकतंय आणि बॅटरच्या कोटिंगमधून चमचा दिसत नाहीये.
याचा अर्थ बॅटर आपलं परफेक्ट तयार आहे. तर इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तर Jalebi तळण्यासाठी आपल्याला आकारानं पसरट असलेली आणि कमी खोल असलेली कढाई घ्यायची आहे किंवा तुम्ही अशा पद्धतीनं पॅनचा वापरसुद्धा करू शकता. एका होल पाडलेल्या कपड्याच्या मदतीनं आचारी लोक Jalebi बनवत असतात, पण आपण कधीतरी बनवतो, त्यामुळं हा कॉटनचा कपडा हँडल करणं आपल्याला थोडंसं अवघड जातं. त्यामुळे इथं मी पायपिंग बॅगचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही दूध बॅग किंवा एखाद्या बॉटलमध्ये बॅटर भरून त्या बॉटलच्या झाकणाला होल पाडूनसुद्धा Jalebi बनवू शकता. एका ग्लासमध्ये ही पायपिंग बॅग व्यवस्थित सेट केली की यामध्ये आपल्याला बॅटर भरून घ्यायचं आहे. बॅटर टाकल्यानंतर वरच्या बाजूचं तोंड बंद करून तुम्ही याला रबरसुद्धा लावू शकता. त्यानंतर पायपिंग बॅगचं टोक कट करून घेऊया. आता तेल तापलेलं आहे, यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघूया. तर बॅटर लगेच वरती आलं, याचा अर्थ तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल तर Jalebi चपटी होते. Jalebi तयार करताना जर बॅटरची धार मध्ये मध्ये तुटत असेल किंवा जलेबीचे वेढेच जमत नसतील किंवा बॅटर तेलामध्ये पडताच ते तेलामध्ये सगळीकडे पसरत असेल तर याचा अर्थ तुमचं बॅटर पातळ झालंय. पुन्हा यामध्ये थोडंसं मैदा टाकून बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर Jalebi तयार करायला घ्या. अगदी एका मिनिटाच्या आत Jalebi तळून होते. आता ही गरम गरम Jalebi आपल्याला पाकामध्ये टाकायची आहे. तर हा पाकसुद्धा गरम असायला हवा. पाक तयार केल्यानंतर जवळपास दोन ते तीन मिनिट झालेले आहे, त्यामुळं अजूनही हा पाक चांगला गरम आहे. जर पाक थंड झालेला असेल किंवा हलकासा कोमट असेल तर पुन्हा गॅसची फ्लेम ऑन करून पाक चांगला गरम करून घ्यायचा आहे. पाकात टाकल्यानंतर Jalebi पाकामध्ये थोडीशी दाबून घ्या किंवा यावरती चमचा किंवा झारा ठेवा, म्हणजे Jalebi पाकामध्ये बुडलेली राहील. Jalebi आणि पाक दोन्हीही चांगले गरम असतील तर जवळपास पाच ते सहा सेकंद जलेबीला पाक शोषण्यासाठी पुरेसे असतात. यापेक्षा जास्त वेळ जर Jalebi तुम्ही पाकात ठेवली तर मात्र ती मऊ होऊ शकते. याच पद्धतीने राहिलेली जलेबीसुद्धा तयार करून घेऊ. Jalebi एका बाजूने तळली की दुसऱ्या बाजूने वेढा पलटवल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करा, म्हणजे Jalebi छान कुरकुरीत होईल. तर सांगितलेलं प्रमाण, टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही सुद्धा शंभर टक्के अशी रसरशीत आणि कुरकुरीत Jalebi घरच्या घरी बनवू शकता. पण आकार मात्र बिघडू शकतो, कारण आपल्याला सवय नसते, त्यामुळे सुरुवातीपासूनच अगदी गोल गरगरीत एकसारख्या आकाराची Jalebi बनत नाही. सुरुवातीच्या एक दोन बॅचेसला आकार बिघडतो आणि त्यानंतर अंदाज आला की बरोबर आपल्याला जलेबीला आकार देता येतो. तर आजची जलेबीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत marathi annapurna delights अशाच नवनवीन recipes बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.